घाटीगट सुटतोय, सर्वांनी सावधानता पाळायची आहे. आपापल्या जबाबदारीवरती हा खेळ आपण बघतोय. पहिली जोडी येते निरंजन बेर्डे, देवरुख सोळजाई प्रसन्न, छोटा शंभू आणि मोठा शंभू. नादच करायचा नाही मित्रांनो, पब्लिकचं भिताड असणारे हे दोन्ही बैल, अप्रतिम वाऱ्याच्या वेगानं धावणारे हे दोन्ही बैल आहेत. निरंजन बेर्डे, सोळजाई प्रसन्न, देवरुख नावाने धावणारे.
ए शंभू बघतोय आपण, छोटा शंभू आणि मोठा शंभू. लांबमध्ये आकाश दुधपचं कौशल्य. बेर्डेंची जोडी आहे, नादच करायचं नाही. जोडी कशी निघाली बघा, काय स्पीड घेतलाय, काय गती घेतली आहे, जबरदस्त शंभू.
1675.
1675 निरंजन बेर्डेंचं कौतुक आहे. पहिली केदारनाथ प्रसन्न, निर्वी निलेश नाचरे, आरवली.
निर्वी निलेश नाचरे, अख्खा आरवली गाव येतोय मित्रांनो. ही जोडी सुद्धा अप्रतिम आहे.
नखऱ्या आणि छोटा सोन्या. स्वतः आरवलीकरांचा म्हणजे निलेश दादांचा साज पळायला येतोय. निर्वी निलेश नाचरे. देखणी वासरे घेण्याची संधी उपलब्ध होते का?
नखरिया नखऱ्या आणि सोनिया. हो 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 हो
हो, जोडी जागेवर थांबवा. हा काय जोडी होती मित्रांनो, निलेश दादांचं कौतुक आहे. पण आज
घरचा साज पळायला येतोय मित्रांनो. संघर्ष मित्र मंडळ कडवई 29 तारखेला जी स्पर्धा संपन्न झाली, या स्पर्धेमधली अव्वल क्रमांकाची घाटी गटाची जोडी पळायला येते. जोडी पळवली होती ती शिरवलीकरांचा राजू लाड, आणि स्वतः मला वाटतं ही जोडी पुन्हा एकदा राजू लाडच्या हातामध्ये दिली जाते.
एक जबरदस्त जोडी पळते. हे बंड्या, बंड्या आणि सागर जबरदस्त पळताना आपण पाहतोय. त्याहीपेक्षा कौतुक राजू दादा लाडचं असणार आहे. काय घडतं बघूया. अप्रतिम जोडी पळवतोय, निश्चितच याचं कौशल्य आहे. चल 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 चल.
17:45.
17:45. देवजी लिबे डेरवण, रमेश देवजी लिबे जोडी क्रमांक 4.
राजू ओंकार घाणेकर नावाचा हा कोंडमाळाचा सुपुत्र राजाने सोन्याला पळवतोय. नियंत्रणात जोडी आहे. चल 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 चल, ओंकार स्पीड वाढायला पाहिजे.
नादच करायचा नाही ओंकार ड्रायव्हर कोंडमाळ्यावाल्याचा.
16:96.
1696 ची जोडी आहे. जोडी क्रमांक 5 रोहन राजाराम भुवड.
9 नंबर जोडी नंबर 9.
9 आले. जोडी नंबर 9 पळायला येते. आदेश हर्षल इंदुलकर घेतली.
ए शिवा, आपण पाहतोय रामू आगवेकर हेदलीकरांची जोडी, इंदुलकरांचा घरचा साज पळतोय मित्रांनो. अप्रतिम जोडी. या जोडीनं वाडा वेसरांमध्ये 1.25 लाखाचा धनादेश जिंकला. चचा चचा रामूदादा स्पीड कमी वाटला.
16:63.
16:63 म्हणजे आतापर्यंत पळालेल्या जोडीमध्ये अव्वल क्रमांक आहे. 5 नंबरची जोडी पळायला येते. जोडी क्रमांक 5 रोहन राजाराम भुवड नांदगाव. सोन्यानी मन्या स्वतः भुवड दादा जोडी घेऊन आले. या बैलांना बोलायचं नाही, काय सांगायचं नाही, पण भुवड दादांचं कौशल्य मी बऱ्याच मैदानावर पाहिलंय.
ओ मनिया, हा हा हा, नांगरेचं कौतुक आहे मित्रांनो. नांदगावचा स्वतः सुपुत्र आहे. जरा टाळ्या वाजवा यासाठी, निकाल काही पण असू द्या. वा वा वा, ऑल उंगली सोडली काय दादा तू कौतुक केल्यावर?
असू द्या, पण बैल किती शहाणे आहेत बघा. अंतिम रेषेपर्यंत बरोबर आले आणि हाऊ म्हटल्यावर थांबले. शाबास बुडानो,
जोडी बांधा.
आज जोडी तुमची गणेश कापरेंच्या कॅमेऱ्यात कैद झाली. पुढच्या काळात तुम्ही निश्चितच या ठिकाणी
पुढची जोडी किती नंबर?
जबरदस्त कारनामा करणार. यानंतरची जोडी आहे जोडी क्रमांक 6 साहिल संदेश बने शेंबवणे.
वाल्यांचा आपण पाहतो या ठिकाणी ठाकूर आणि वशा. साहिल शेंबवडेवाला अतिशय स्टायलिश बॉय साहिल शेंबवडेवाला. हे वशा, चचा चचा चचा, साहिल स्पीड वाढायला पाहिजे, अजून चपळता दाखवली पाहिजे. चाल साहिल, आता घे वशाला, नाद करायचा नाही. कसा ठाकूर चाललाय बघा. चचा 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 चल चल, शाबाश.
1692.
1692 काटे की टक्कर मिळत मित्रांनो या ठिकाणी. 1696, 1692, 1745.
7 नंबरची
जोडी क्रमांक 7
7,
केदारनाथ प्रसन्न ध्रुविका दळवी कोकरे.
ही 7 नंबर आहे ना? ही 15 नंबरची जोडी आली.
15 नंबरची जोडी जरा सांगत जावा. कृष्णा काशीराम शिंदे, शिंदे आंबेरी. 15 नंबर. तुफान धावणारी जोडी आहे.
जबरदस्त जबरदस्त जोडी पळतीये. आपण पाहतोय साहिलचं कौशल्य. पहिला पल्ला यशस्वी काढल्यानंतर आता मात्र वेगवान व्हायला पाहिजे. आला आला आला, नादच करायचा नाही, तळ पळतोय बघा. वा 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 वा, जबरदस्त.
15:30.
15:30. टाळ्या सांगून जातात की निश्चितच एक उत्तम प्रकारची जोडी पळाली. आणि यानंतर जी जोडी पळायला येते
हे किती नंबर?
सुरेश भुवड झाकी आहे, वेगाचा ड्रायव्हर ज्याला संबोधलं जातं.
चल जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. ब्रेक का लागला, ब्रेक का लागलाय? चल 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 सूर्यदादा, स्पीड खूप कमी आला, गती मंदावली. आता जोरात येऊ दे. जबरदस्त पळतीये जोडी, नादच करायचा नाही. वा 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 वा.
18:36.
18:36. यानंतर जोडी क्रमांक 8 जय हनुमान प्रसन्न आरवली राजवाडी.
पुढची जोडी
सुटते रुपेश चितळकर, काय
स्पीड लागलाय बघा जबरदस्त. हो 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 हो.
किती नंबर? 10 नंबरची जोडी आले. 10 नंबर सिगवन साहेब
हा 10 नंबर जोडी, जोडी क्रमांक 10 मित्रांनो, हसलाई देवी प्रसन्न वरवेली.
जोडी क्रमांक 10 पळायला येते. आपण पाहतोय जितूदादा आवेरेंचा हसलाई देवी प्रसन्न या ठिकाणी बुलेट पळायला येतोय रायाच्या सोबतीला. नादच करायचा नाही. प्रवीण शेठ हुमणेंचा राया आज पळणार आहे. जितूदादा त्या ठिकाणी आशुदादा लांबे आहे.
स्वतः जितूदादा आवेरे आपल्या लाडक्या बैलाला या ठिकाणी हुमणेंचा राया येतोय.
जरा मागं घ्या, मागं घ्या.
उजव्या बाजूला डाव्या बाजूला जितू दादांचा लाडका बुलेट. हे कॉम्बिनेशन
राया बुलेट काय जबरदस्त पळतोय. चल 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 चल, रायाला पुढे घे, रायाला पुढे घे. नादच करायचा नाही. गरकन वळून जोडी आली. चल चल स्पीड वाढव. आला बुलेट, आला राया आला. बघूया टायमिंग काय घेतो.
जरा टायमिंग सांगा.
16:26,
16:26. चेतन दादा लटके आणि पुन्हा एकदा या जोडीला विक्रमामध्ये निश्चितच नेहमी विक्रम प्रस्थापित करण्यासाठी रोहित घाणेकर.
तुफान काय जबरदस्त जोडी पळते मित्रांनो, बघूया. तुफान आणि शिवा पळतोय. जबरदस्त जोडी पळणार. आला बघा तुफान आला, वाऱ्याच्या वेगानं आला तुफान.
14:26,
14-26. आता
नंबर रुद्र नितीन कदम नांदगाव, सिकंदर आणि लक्षा. हो हो हो, मंदार मंदार. अरे भावानो हो, एकावर एक 11 आणि गटारीला मोठा बकरा. अरे बाप,
हे रॉकी,
जबरदस्त रॉकी आणि वजीरची जोडी आपण पाहतोय. साहिल चाळके पुन्हा एकदा जोडी हाकतोय. या ठिकाणी बघूया काय करतो मित्रांनो. पुन्हा एकदा जोरदार कौशल्य दाखवायला जराही कसर सोडत नाहीये. जबरदस्त जोडी पुन्हा एकदा.
17:46, 47, सॉरी
17-46, 17-47 वळायला.
47.
ज्या जोडीने सर्जा पुष्पा ग्रुपच्या मागील वर्षी इतिहास रचला होता, पुन्हा एकदा अजित भुवन नावानं पळणारी जोडी या ठिकाणी येतोय पाखरे आणि शिवा. आपण पाहतोय गोंडेकरांचा शिवा आणि त्याच्या जोडीला आदरणीय प्रवीण शेठ हुमणेंचा रामूदादांचा पाखऱ्या पळायला येतोय. बघूया काय घडतं.
अजित दादा घोडांच्या नावानं आज जोडी पळणार आहे. एक जबरदस्त वेगवान जोडी, या संपूर्ण जोडीमध्ये लक्षवेधी कामगिरी करणारी, विक्रम प्रस्थापित करणारी जोडी येते आरंभ रेषेवरती.
ज्या जोडीचा ड्रायव्हर असतो हिंद केसरी रामू हुमणे.
बघूया मित्रांनो काय करतो आज चमत्कार. सुट्टी करण्याचा तरीका बघा. या ठिकाणी राजूदादा सिरवलीवाला, साहिल चाळके,
हे पुढे घे.
आदरणीय बांबाडे गुरुजींना विनंती आहे आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचे. आदरणीय बांबाडे गुरुजी.
ए पाखरे, रामू दादांचा पाखरे आणि या ठिकाणी बोंडेकरांचा शिवा पळतोय. हे शिवा, हे रामू आदमी, नादच करायचा नाही. आला पाखरे, आला पाखरे, आला. शाबास.
1386.
1386. मित्रांनो, रेकॉर्ड ब्रेक कामगिरी अजित दादा भुवड करून रामू दादा आगवेकर साठी, रामू दादा हुमणेसाठी 500 रुपये बक्षीस जाहीर. सुटायला वेळ घेतला. इथं चव्हाण साहेब म्हणत होते एवढा वेळ खुरमसतोय कशाला.
तर याच्या उत्तम ड्रायव्हिंगसाठी अव्वल क्रमांकाला जोडी बसवली पाखरे आणि शिवाची, त्यासाठी संदेश शिंदे याच्याकडून 200 रुपयाचं बहारदार बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. करून ठेवा, न्यायला जर जाकी आले नाही तर आपण घ्यायचं.
शिकू दादा
बोला.
हरेकरांचे आले.
हा, या ठिकाणी मित्रांनो जोडी आले अर्णव सचिन हरेकर. अनेक मैदानावर गुलाल घेणारी जोडी, अर्थात रुपेश किंजळकर या जोडीचा सदोदित जॅकी असतो आणि निश्चितच नम्रात कायमस्वरूपी जोडी असते. बघूया आज या
राजा, ही
सुद्धा जोडी वाऱ्याच्या वेगाने जाणारी आहे.
हे सर्जा आतमध्ये आला बघा सर्जा राजा. रुपेश किंदळकर नाद करायचा नाही.
जबरदस्त जोडी पडते, अतिशय सुंदर.
1479.
1479 म्हणजे आतापर्यंत पळालेल्या जोडीमध्ये किंबहुना मला वाटतं तिसऱ्या क्रमांकावर ही जोडी असावी. 17 सर्जा पुष्पा ग्रुप नांदगाव.
सर्जा पुष्पा ग्रुप नांदगाव कटप्पा येतोय सागरला घेऊन आणि या कटप्पाला निश्चितच या मैदानावर चालवण्यासाठी पळवण्यासाठी येतोय सगळ्यात वेगाचा ड्रायव्हर ओंकार खाडेकर. त्यामध्ये आपण राजा आणि हरण्या वाडा वेसराडवाल्यांचा संजयजी लांडगे यांची जोडी 13.98 ला पळाली, पण या ठिकाणी रामूना इतिहास घडवला. रामूना मात्र या ठिकाणी 13.86 ला अजित भुवन नावानं जोडी अव्वल क्रमांकाला घाटी गटामध्ये आणली.
सुधीर दादांचा येतोय राखी पळायला. गावठी संग्रामच्या साथीला भला मोठा बैल सुधीर दादांची नवीन खरेदी. या ठिकाणी अप्रतिम पद्धतीचा हा थरार या ठिकाणी चालू असताना कैलास सोन्या ग्रुप
ए रॉकी, वा वा वा, काय रॉकी पळतोय, हे संग्रामला आत घे परतानाला आणि आता जोरात येऊ दे. वा वा, नादच करायचा नाही सुधीर शेठ सावर्डेकर म्हणजे संकल्पजी नांदगावकरांच्या नावावर पळणार हा साज.
15.60.
15.60.
काय घडतंय बघूया. या ठिकाणी 15.60 आतमध्ये आला म्हणजे निरंजन बेर्डे बाहेर येत गेले नक्षित. या ठिकाणी यानंतरची जोडी आहे, जोडी क्रमांक दादांची.
मिलिंद गोमाने कुठे असतील त्यांनी सीमेरेषेवर येण्याची कृपा करावी. मिलिंद गोमाने.
जोडी कोणती येते जरा आमच्यापर्यंत सांगा. 20 रोजी आई वाघजाई माता होडेवाडी कुटरे या ठिकाणी देवांबा हे ठिकाण मागील वर्षीच या ठिकाणी कोणती स्पर्धा 18 ना
18. 18 क्रमांकाची जोडी आली. हा 18.
दोन्ही गटाची राज्यस्तरीय स्पर्धा संपन्न होणार आहे कुटरे गावामध्ये. तेव्हा सर्व जोडी मालकांना विनंती आहे 28 तारखेला आपण त्या स्पर्धेला भरभरून प्रतिसाद द्या.
ए कॉम्बिनेशन बघा, काय जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. गावठी बरोबर घाटी पळतोय कसा बघा, नादच करायचा नाही, जबरदस्त जोडी पळतीये. वा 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 वा, चल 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 चल.
15.51.
15.51. आता अजित दादा बक्षीस जाहीर करायचंय काय? कुठे गेला?
15:51.
जोडी क्रमांक 20. मित्रांनो, ज्या जोडीच्या पाठीमागे अख्खा नांदगाव गाव येतोय, याचा अर्थ शुभम ठोंबरेचा पुष्पा आणि पळायला येतोय रायफल, वेगाचा बादशाह.
योगेश दादा उदेक, स्वतः पप्या, त्याचबरोबर शुभम ठोंबरे, असंख्य मंडळी, नाना, सुरेश भुवड या मैदानावर इतिहास रचतो का पाहायचंय.
रायफलला सरळ कर, रायफलला सरळ कर.
उजव्या बाजूने पळतोय तो आबांचा लाडका रायफल, अभिषेकचा रायफल, आणि डाव्या बाजूला पळतोय तो ठोंबरेंचा पुष्पा. सलाम.
ओ रायफल, आज पुष्पाचा वेग बघा, रायफल काय पडतोय, नादच करायचा नाही सूर्यदादा, चल वळव. आणि आता मात्र जोरदार पळव. आला आला रायफल आला बघा, वा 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 वा.
जबरदस्त
जोडी बाद आहे हा.
जोडी बाद आहे.
कॉर्नरला लागले.
टायमिंग सांगा फक्त, माहितीसाठी टायमिंग द्या. अमोल दादा टायमिंग नाही घेतलं.
जोडी लागली का नाही?
जोडी बाद आहे.
लागले.
अरे माहितीसाठी टायमिंग तरी 16:30 होता.
16:30.
बघूया काय घडतंय. 16 कळंबोशीकरांचा साज, मिलिंद दादा गोमाणे. काय झाला? जाऊ द्या, पुढे जाऊ द्या.
19-22 नंबर.
शांताराम मामा हरेकर, रणवीर ओमकार घाणेकरांचा बागड पळायला येतोय आणि त्याच्या जोडीला आहे वजीर. यापुढं पुन्हा एकदा साहिल चाळकेला आपण पाहतोय. समोरचे सगळे छत्र्या उडून आता तयारीत आहेत. 5-6 जोड्या राहिले. सगळ्यांचंच कौतुक आहे मित्रांनो. आता ही स्पर्धा सांगतेकडे वळते, शेवटाकडे वळतोय आपण, कारण या ठिकाणी
हे ओरडू नका रे, हे ओरडू नका, ए ए ए याला बाजूला करा रे. काय नाही.
बागड
जबरदस्त जोडी पळते, चांगला वेग घेतोय. बघूया साहिल काय करतो या ठिकाणी. चांगला वेगाने जोडी मात्र या ठिकाणी परतीचा प्रवास, जोरदार जोडी पळतीये.
वा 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 वा, आला बागड आणि
त्याच्या जोडीने बघू 17:09 बसणार.
17:09. हे तुम्ही बाजूला करा. हे
ओ नखरिया. आपण पाहतो आदित्य या जोडीला पळवताना शिंदे आंबेरी मधले आलिमची जोडी ही पळतीये.
संतोष दादा आलिमकरांचा घरचा साज पळतोय नखरिया. आणि हो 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 हो
18:95.
18:95, खूप वेळ झाला. सिद्धेश मारुती भुवड म्हणजे बाबा गाव भुवड नांदगाव. जाकी कोण विजय ठोंबरे असणार आहे का? बाबा कुठे गेले? बाबा दहा, शाबास. नादच करायचं नाही. नांदगाववाल्यांची जोडी पळतीये, पळू द्या.
वा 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 वा, कराड जोडी झाले. ओ बाबा वाट पाहतायत, काय करते जोडी? वा वा वा, आला आला नांदगावकर आला बाबा भुवनचे सेठ. नाही सोडणार.
16:41.
16:41. नाही
आपले खास करून त्या जोडीसाठी बापू यादव कडून 100 रुपये.
हा बापू दादा. चला यानंतरची जोडी आहे जोडी क्रमांक 25, पनश्री आशिष ओकटे.
तुकाराम सावतारकडनं पण काहीतरी बक्षीस आहे, पण ते गेलेच कुठं काय समजत नाही.
जोगटे म्हणजे चिखलीकरांचा अंकित येतोय सरपंच आणि रायाला घेऊन.
बघूया, अंकित ओकटेंचा सरपंच पळायला येतोय.
पाठी घे, पाठी घे, पाठी काढ.
उजव्या बाजूने आणि डाव्या बाजूने पळतोय तो अंकितचा लाडका राया.
ओ राया, राया आणि सरपंच पळतोय. चल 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 चल, अंकित वेग वाढव. कुठं निघाला सरपंच बाहेर, कुठं निघाला? घे सरपंचाला आतमध्ये घे. हा आता बरोबर आला, आला बघ बरोबर
बरोबर.
2367.
23-67.
Soma driver Vijay Kanekar Jackie.
Driver कोण आहे?
Vijay Kanekar Balda.
Vijay Kanekar. हा बांधा.
ही जोडी जर नंबरात काढला तर 500 रुपये त्याच्याकडे बापू यादवकडे.
हा हरणे आणि हिरा पळतोय. ओ हिरा, चल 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 काणेकर जाऊ दे.
जोरात जायला पाहिजे, जोरात जायला पाहिजे, एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही.
तीन झाला.
आता जोरात पळव,
चारीवर बांधायला लागले. नारप्पा चार खाऊ दे आता याला.
डायरेक्ट चारीवर जाऊ द्या.
डायरेक्ट चारीवर.
काय 22-17.
22-17.
यानंतर मधुकर सावर्डेकर, मधुकर सेठ सावर्डेकर, दिनेश दादा सावर्डेकरांचा घरचा साज येतोय. बघूया स्वतः दिनेश दादा सुट्टी करण्यासाठी आणि ही जोडी पळवण्यासाठी मला वाटतं पुन्हा एकदा साहिल साळके असणार आहे.
मागे घ्या. हो.
हा जाऊ दे, चल पुढे जाऊ दे. वा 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 वा, चांगला पिकअप घेतलाय. काय करतो बघूया. कोपऱ्यात वेळ काढू नको, कोपऱ्यात वेळ काढू नको. चल परतानाला जोरात ये. आला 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 आला. मधुकर सावर्डेकरांचा साज पळतोय कसा बघा.
उत्तम प्रकारचा पळतोय. काय करतो बघूया.
19-34.
19-34.
रवींद्रजी होडे कॅटरसचे मालक यांच्या वतीने आई वाघजाई माता होडेवाडी या ठिकाणी मोठी स्पर्धा संपन्न होणार आहे. ही स्पर्धा पुन्हा एकदा राज्यस्तरीय स्पर्धा म्हणून येत्या 28 तारखेला कुटरे गावामध्ये ही स्पर्धा संपन्न होणार आहे. तरी सर्व स्पर्धकांना, सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, मोठ्या प्रमाणात आपण सुद्धा त्या ठिकाणी सहभाग घ्यायचा आहे.
सर्जाच्या स्मरणार्थ सर्जा पुष्पा ग्रुप नांदगाव. कटाप्पा पळायला येतोय सागर बरोबर. ओंकार घाणेकर.
जाऊ दे सागर, पुढे जाऊ दे. कटाप्पा काय बघा घाटी गटाचा शेवट. सांगता किती अप्रतिम केली जाते. येऊ दे ओंकार, जोरात येऊ दे. आला बघा सागर आणि कटाप्पा आला. नादच करायचा नाही, जोरदार पळतोय.
1587.
1587, 1587. याचा अर्थ मला वाटतं जितू दादा अव्हेर यांची जोडी बहुतेक बाहेर जाणार. 15 16 26 ची जोडी हसलाई देवी प्रसन्न वरवेलीकरांची जोडी बाहेर जाते आणि ही जोडी मात्र नंबर मध्ये बसते.